जय शिवराय मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की आपल्या लगेच समोर येतं ते म्हणजे कित्येक सारे महाराजांचे कायदे कानून, तसेच ते शिस्तीचे एकदम पालन करणार होते. मित्रांनो, स्वराज्य तर फितुरीला, गद्दारीला तर जागाच नव्हती. मग जर कधी एखादी गद्दाराने गद्दारी केली तर त्याला वाचवण्यासाठी आपल्या जवळच्या व्यक्तीने जरी महाराजांपुढे शिफारस केली तरी सुद्धा महाराज ऐकत नव्हते. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण त्याचंच एक छोटंसं उदाहरण आपण बघणार आहोत. ह्या व्हिडिओमध्ये आपण खंडोजी खोपडे आणि महाराज यांच्याबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. तर चला मित्रांनो, सुरू करूया. मित्रांनो, नोव्हेंबर 1659 मध्ये जेव्हा अफजल खानाचा वध होतो, मित्रांनो जर कधी त्या कालावधीच्या थोडस अगोदर आपण बघितलं, जेव्हा afjalkhan हा स्वराज्यावरती चालून आला होता, जेव्हा तो प्रतापगडाकडे येत होता, तर तेव्हा आदिलशहा आणि afjalkhan स्वतः सुद्धा सरदार असतील, पाटील असतील यांना पत्र पाठवत होते आणि आदिलशाहीला मिळण्याचे सांगत होते. मित्रांनो, कान्होजी जेधे असतील यांनी जर कधी बघितलं तर मावळ प्रांतातील कित्येक सारे पाटील देशमुख स्वराज्यातून जाऊ दिले नाही, त्यांना स्वराज्याचे एकनिष्ठ राहण्यासाठी सांगितले आणि तसे त्यांनी केले सुद्धा. परंतु याच परिस्थितीमध्ये काही जण असे सुद्धा होते की त्यांनी स्वराज्याशी गद्दारी केली, ते अफजल खानाला जाऊन मिळाले, आदिलशाहीला जाऊन मिळाले आणि यामध्येच होते ते म्हणजे खंडोजी खोपडे. ते अफजल खानाला जाऊन मिळतात, आदिलशहाकडनं लढतात. आणि मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की 10 नोव्हेंबर 1659 मध्ये जेव्हा अफजल खानाचा छत्रपती शिवाजी महाराज हे वध करता, तर त्यावेळेस कित्येक सारे जे अफजल खानाची फौज होती तिला कापला जातं, कित्येक सारे जण पळून जातात, तर कित्येक सारे जण शरणागती प्राप्त करतात. तर जे पळून जाणारे होते त्यांमधले काही नाव तुम्हाला सांगतो मी. फाजल खान म्हणजेच अफजल खानाचाच मुलगा, याकूत खान, अंकुश खान असे कित्येक सारे जण पळून गेलेले होते. तर त्यामध्येच होता ते म्हणजे खंडोजी खोपडे. तर स्वराज्यामध्ये फितुरी ह्याला थोडी सुद्धा जागा नव्हती आणि खंडोजी खोपड्यांना सुद्धा माहिती होतं आणि त्याच कारणामुळे खंडोजी खोपडे हा मग आपलं तोंड लपून पळू राहिला. मित्रांनो, जर कधी अफजल खान वधाच्या रात्री बघितलं तर ते जावळीचं खोर आहे, ते घनदाट जंगल आहे, त्या जंगलामधनं आपला जीव वाचवत खंडोजी खोपडे हा पळत होता. आणि मित्रांनो, जवळपास एक वर्ष उलटून गेला तरी पण खंडोजी खोपडे हा आपला जीव वाचवण्यासाठी इकडे तिकडे भरकटत होता. आणि मित्रांनो, त्यांना माहिती होतं की कधी ना कधीतरी छत्रपती शिवाजी महाराजांची तलवार ही आपल्या गर्दनीवरती येणार आणि त्यामुळे कसं तरी आपला जीव वाचला पाहिजे म्हणून मग ते जातात ते म्हणजे हैबतराव शिळमकरांकडे. मित्रांनो, हे हैबतराव म्हणजे खंडोजी खोपडे यांचे जावई. खंडोजी खोपडे म्हणजे सासरे जी आदिलशाहीकडनं लढत होते, तर तेथेच हैबतराव हे स्वराज्याकडनं लढत होते. हैबतरावांना सांगतात की तुम्ही आमची शिफारस करा, महाराजांना सांगा, महाराज तुमचं ऐकतील, कारण हैबतराव म्हणजे हे स्वराज्याचे सरदार आणि त्यांनी स्वराज्यासाठी खूप सारी मोठी कामगिरी सुद्धा केलेली होती. तर त्यांना असं वाटत होतं की महाराजांना जाऊन यांनी सांगावं की जीवनदान खंडोजी खोपड्यांना द्यावं. परंतु मित्रांनो, जो कोणी स्वराज्याशी गद्दारी करत तर त्याला मरण हे पक्क होतं, असे छत्रपती शिवाजी महाराजांचे नियमच होते आणि हे सुद्धा हैबतरावांना माहिती होते. त्यामुळे त्यांच्यात सुद्धा हिंमत नव्हती की आपण शिवाजी महाराजांपुढे जावं आणि आपण एवढं पण काही त्यांच्यासमोर बोलू शकतो म्हणून. मग त्यांच्या डोक्यात नाव येतं ते म्हणजे कान्होजी जेध्यांचं. मित्रांनो, कान्होजी जेधे म्हणजे स्वराज्याशी एकनिष्ठ, कित्येक वर्षांपासून जवळपास 25 वर्षांपासून हे स्वराज्याच्या सेवेमध्ये कार्यरत होते आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि कान्होजी जेध्यांचा हा खूप जास्त चांगला संबंध होता. आणि मित्रांनो, मग त्यावेळेस हैबतराव हे कान्होजी जेध्यांकडे जातात, त्यांना सर्व हकीकत सांगतात. कान्होजी जेध्यांना सुद्धा माहिती होतं की गद्दारीला स्वराज्यात कुठेही जागा नाहीये म्हणून आणि महाराज ते ऐकणार सुद्धा नाही म्हणून. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांसोबत चर्चा करण्याचा निर्णय घेतला आणि ते छत्रपती शिवाजी महाराजांकडे गडाकडे जाऊ लागले. जात असताना कित्येक सारे विचार त्यांच्या डोक्यामध्ये चालूच होते की आपण कसं बोलायचं, काय बोलायचं, महाराज काय म्हणतील, त्यांची प्रतिक्रिया कशी असतील. कान्होजी जेधे हे खंडोजी खोपड्यांबद्दल सांगतात. खंडोजी खोपडे हा प्रतापगडाच्या लढाईमध्ये वाचला आहे आणि त्यानंतर सांगतात की खंडोजी खोपड्याला खूप जास्त पश्चाताप झाला आहे. आणि नंतर जेधे महाराजांना म्हणतात की महाराज, खंडोजी खोपड्यांना अभय द्यावे, त्यांचे वतन वाचवावे. मित्रांनो, हे जेव्हा शब्द महाराज ऐकतात त्यानंतर महाराज लगेच कडाडून उठतात. खंडोजी खोपड्याला आम्ही वतनदारी दिली आणि त्यांनी स्वराज्याची बेईमानी केली, गद्दारी केली, स्वराज्या विरोधात तलवार उचलली, त्या हरामखोराला आम्ही सोडणार नाही म्हणून. कान्होजी काकांना सुद्धा कुठे ना कुठेतरी नक्की हेच वाटलं असणार की महाराजांची जे प्रतिक्रिया आहे ती अशाच प्रकारे असणार म्हणून. परंतु तरी पण नंतर कान्होजी जेध्यांनी नम्रपणे म्हटलं की महाराज, खंडोजी खोपड्याचा जो गुन्हा आहे तो आम्हाला द्यावा आणि त्यांना अभय द्यावे. त्यानंतर मित्रांनो, चर्चा झाल्यानंतर महाराजांनी सुद्धा विचार केला. त्यांनी मग जेध्यांना सांगितलं की आम्ही खंडोजी खोपड्याला अभय देतो म्हणून. मित्रांनो, त्याचं कारण सुद्धा कुठे ना कुठं असं होतं की जर नाही अभय द्यावं तो कान्होजी जेधे जे की स्वराज्याची एकनिष्ठ ते नाराज होत आहे आणि जर कधी अभय द्यावं तर फितूर हा खुश होतोय, हेच त्यांना समोर समोर दिसत होतं. परंतु महाराजांच्याच डोक्यामध्ये पुढची जी प्लॅनिंग होती ती कुठे ना कुठे तरी चालू होती. आणि मित्रांनो, नंतर पुढे चालून मग जेव्हा खंडोजी खोपडे येतो, महाराजांना मुजरा वगैरे घालतो आणि हे नित्यनियमाने चालू असते. आणि काही दिवस ओलांडून गेल्यानंतर जेव्हा खंडोजी खोपडे हा महाराजांना मुजरा घालण्यासाठी येतो, जेव्हा दोघांची नजर एकमेकांना मिळते, महाराजांचा जो राग आहे तो अनावर होतो आणि महाराज लगेच तेथे असलेल्या त्या शिपायांना सांगतात की याला पकडा म्हणून. आणि त्यानंतर महाराज लगेच आदेश देतात की खंडोजी खोपडे याचा उजवा हात आणि डावा पाय हा तोडण्यात यावा म्हणून. आणि ती शिक्षा सुद्धा लगेच अंमलात आणली जाते आणि खंडोजी खोपड्यांचा एक हात आणि एक पाय हा तुटला जातो. आणि मित्रांनो, ही जेव्हा गोष्ट कान्होजी जेध्यांना समजते, कान्होजी जेध्यांना सुद्धा वाटतं की असं कसं काय झालं, महाराजांनी तर आम्हाला शब्द दिला होता की आम्ही खंडोजीला अभय देतो म्हणून, आणि महाराजांनी त्यानंतर अशी शिक्षा का बरं सुनावली. कान्होजी जेधे हे लगेच महाराजांकडे येतात. महाराज लगेच कान्होजींची जी व्यथा आहे ती समजतात आणि त्यानंतर महाराज एकदम समंजसपणाने कान्होजींना सांगतात की स्वराज्याशी फितुरी करणाऱ्याला मृत्यूदंड तर हा निश्चित केला पाहिजे, परंतु आम्ही तुम्हाला शब्द दिला होता त्यामुळं आम्ही त्याला अभय दिला आहे, आम्ही त्याला जीवे मारले नाहीये, फक्त ज्या हातांनी स्वराज्यावरतीच तलवार उचलली, ज्या पायांनी तो आदिलशाहीला जाऊन मिळाला, तर त्यामुळे त्याचा एक हात आणि एक पाय तोडला. असं काय झाल्यानंतर कन्होजीजेधे सुद्धा शांत होतात, त्यांना सुद्धा समज. आणि अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांनी फितुरीला, गद्दारीला शिक्षा दिली. मित्रांनो, हा व्हिडिओ होता थोडक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आणि फितूर खंडोजी खोपड्यांबद्दल. तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ जर कधी आवडला असेल तर व्हिडिओची लिंक ही मित्रमंडळींना सुद्धा नक्कीच पाठवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.